हे बघू शकता, टी परमिट गाडी आहे वॅगनार, इथं अक्षरशः या खड्ड्यामध्ये अडकलेली आहे, कारण इथं खूप मोठा खड्डा आहे. अक्षरशः गाडी रोडला टच झालेली आहे, त्यामुळे वाहन चालकांना खूप मोठ्या समस्येचा सामना करावा लागतो. हे बघू शकता, या खड्ड्यामुळे इथं खूप ट्रॅफिक होत आहे, कारण हे सिमेंटचे ब्लॉक टाकले आणि पाण्यामुळं चालक लोकांना अंदाज येत नाही, त्यामुळे असे इथे अपघात होण्याची शक्यता आहे. अक्षरशः त्यांना गाडी रिव्हर्स घ्यावी लागली, कारण स्पीडमध्ये असते तर पूर्ण अक्षरशः गाडीचं नुकसान झालं असतं. आणि मध्येच असे ब्लॉक टाकलेले आहेत सिमेंटचे, या ब्लॉकमुळेही ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. पण इथे कुठल्याही महानगरपालिका असो किंवा एम आय डी सी अधिकारी असो, इथे कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. हे बघू शकता, या खड्ड्यामुळे किती ट्रॅफिक लागलेली आहे इथे बघू शकता तुम्ही. हे बघा आता बाईकवाला पण. तर माझी विनंती आहे, हे बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत इथे, हे बघू शकता. हे बघू शकता या खड्ड्यामुळं बाईकस्वार पण आता बस खाली जाता आता राहिलेला आहे, कारण या खड्ड्यामुळे खूप, हे बघू शकता तुम्ही, अक्षरशः त्यांना उतरावं लागलेलं गाडीमधून, कारण इथं छोटा मुलगा असेल किंवा पूर्ण फॅमिली असेल तर त्यांना ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तर माझी वाहन चालकांना विनंती आहे की गाड्या एकदम हळूवार चालवा, जिथं पाणी साचलं असेल तिथे कृपया कृ दोन मिनटं दोन मिनटं थांब. तिथे खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झाली होती, तर आम्ही महापे वाहतूक पोलीस चौकीला संपर्क साधला असता, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी त्वरित वरिष्ठ अधिकारी येऊन आणि काही कॉन्स्टेबलला घेऊन इथे ट्रॅफिक कमी करण्याचं काम केलेलं आहे. हे बघू शकता, ट्रॅफिक पोलीस आल्यानंतरच इथे ट्रॅफिक कमी झालेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टरशी पण संपर्क साधला असता त्यांनी तात्काळ इथे गाडी पाठवून खड्डा बुजवण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर हे बघू शकता, खड्डा बुजवण्याचं काम चालू आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं की पाणी इथलं कमी झाल्यानंतर आम्ही इथे डांबरी टाकू आणि नागरिकांसाठी रोड सुरक्षित करून देऊ.
टर्निंग है ना ये.
बघू शकता, हे रिक्षा पण अडकलेली आहे. काही वेळापूर्वीच इथे गाडी आलेली आहे रोड विभागाची, महानगरपालिकेची. त्यांनी आश्वासन दिलं आहे की हे पाणी गेल्यानंतर इथे डांबरीकरण करण्यात येईल आणि हा खड्डा पूर्णतः बुजवण्यात येईल, कारण यांनी तात्पुरत्या स्वरूपात हा खड्डा बुजवलेला आहे खडी टाकून. आणि हे बघू शकता सिमेंटचे ब्लॉक, हे पहिले सिमेंटचे ब्लॉक होते याच्या याच्यामध्ये, या खड्ड्यामध्ये. या ब्लॉकमुळे फोर व्हीलर पण अडकते आणि टू व्हीलर पण अडकते आणि कुठलंही वाहन असेल तर ते अडकल्याशिवाय राहत नाही. पण त्या लोकांनी हे बघू शकता, हे पण पडले असते आता.
कारण असा ॲक्सिडेंट झाला आणि समोरून वेगाने जर कुठलं वाहन आलं तर ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहणार नाही आणि जीवितहानी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण असे ब्लॉक टाकल्यामुळे गाडी चालकांना या गड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे असे ॲक्सिडेंट होतात आणि मोठ्या समस्याला सामोरे जावं लागतं. त्यांना विनवणी केली की याच्या याच्यात डांबर टाका आणि रस्ता पूर्णतः रोड एवढा प्लेन करा, जेणेकरून इथे कुठलाही ॲक्सिडेंट होणार नाही. पण त्यांना फोन केला असता त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही हे तात्पुरत्या स्वरूपात इथे खडी टाकतो आणि हे पाणी गेल्यानंतर याच्यावर डांबरीकरण करण्यात येईल आणि हा रोड लेवल करण्यात येईल. तर हे बघू शकता, अशा प्रकारे हे जे खड्डे आहेत या ब्लॉकने बुजवले जातात. त्यामुळे ब्लॉक टाकल्यामुळे कुठलाही तिथे फायदा होत नाही गाडी चालकांना, कारण गाडी चालकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागतो. कारण हे बघू शकता, अर्धा ते एक फुटाचा इथं खड्डा आहे, हे बघू शकता. कारण याने गाड्या अडकल्यामुळे पाठीमागून जर कुठली गाडी स्पीडमध्ये आली तिथे ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहणार नाही आणि अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघू आता हे उद्या किंवा परवा हे खड्डा बुजवतात की असाच ठेवतात. अ- असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईबर करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.